रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्येच्या दिवशी आपण जे कणकेचे दिवे बनवतो तर त्या कणकेच्या गोड दिव्यांनी पहिल्यांदा आपण दिव्यांना ओवाळायचं, परत आपल्या देवघरातील देवांना ओवाळायचं आणि त्यानंतर आपण आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळायचं. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजेच काय तर तेज. जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पळते. असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व हर तऱ्हेच्या संकटावर मात करण्याना त्यांची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील मुलांना दिव्याने ओवाळलं जातं. आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात, त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत असे धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कारविधी आहे. या विधीचा संबंध थेट कृष्णकथेमध्ये येतो. यमुनाच्या तीरावर जेव्हा श्रीकृष्णाने कालियमर्दन केलं त्यावेळी सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्याने आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, शौर्य, धैर्य आमच्या मुलांनाही मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की पहा.